माझी मुलगी आता अकरावीला ॲडमिशन घेत होती आणि आमच्या कंपनीमध्ये मी सॅलराईड आहे, पगारदार आहे, कारण आई माझी ओनर आहे
हं. हं.
आणि त्याच्यामुळे मी एलिजिबल होतो.
हं.
एलिजिबल होतो कशाला? S E B C आरक्षणाला.
S E B C आरक्षण.
का तर पगारातनं मिळालेला नाही, पगार कमी नाही माझा, चांगला आहे.
हां. पगारदार. नाही नाही प
पगारातनं मिळालेली रक्कम ही तुमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळण्यासाठी ग्राह्य धरली जात नाही, ती अमाऊंट बाजूला केली जाते, पगार कन्सिडर केला नाही.
अच्छा.
आणि हा शॉक होता माझ्यासाठी ज्यावेळी मी ऐकलं होतं तेव्हा. म्हणजे irrespective of any amount, any amount, म्हणजे मी पगारदार असल्यामुळे मी बसलो त्याच्यामध्ये.
हं. अच्छा. हं.
मी सर्टिफिकेट काढायचं ठरवलं, बोललो चला काढूया. माझ्याकडे सर्व पेपर्स होते. माझ्या अंदाजे मी पकडलं होतं की मला चार ते आठ दिवसामध्ये मला सर्टिफिकेट मिळेल. मी सात आठ फेऱ्या झाल्या. बरं, आधीच ठरवलं होतं की कुठेही स्वतःचं प्रोजेक्ट नाही करायचं. आम्ही आम्ही तिघंजणं जायचो. तर विंडोवरती जे धमाल चालते ना बघावी जाऊन, पोरं रडकुंडीला येतात आणि मग ते एजंट येतात, इतने मैं करके देता हूँ.
हो.
आमच्या समोर आम्ही एक एजंट बघितला होता, पण नंतर त्याला कळलं अरे हे नाव असं आहे, उद्या काय झालं ना आपल्या अंगलट येईल, त्यांनी केलंच ना, पैसे पाठवून दिले परत. आम्ही दिले होते, बोललो बघूया करतो का. त्याच्यानंतर मग पुन्हा सर्व ॲप्लिकेशन स्वतःच स्वतःचे दाखले आणून दिले. आश्चर्य वाटेल म्हणजे it is a tragedy. माझा अर्ज आहे, माझा अर्ज आहे, चार जुलैला मी अर्ज केला.
हं.
अर्ज म्हणजे अर्ज केल्यानंतर मला एक टोकन मिळतं.
हं.
ते चार जुलैला मिळाल्यानंतर साधारणतः मी एक अंदाज केला होता की आठ ते दहा दिवसामध्ये माझं सर्टिफिकेट मिळेल. आणि त्याच्यावरती मी एक माझ्या ऑफिसमधला एक माणूस ठेवला होता की बाबा तू त्याचा पाठपुरावा कर, अगदी वाटलं तर डेली बेसिसवरती आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे. कारण काय होतं त्याच्यामध्ये की साऊथ मुंबईमध्ये सर्व कॉलेजेस हे मायनॉरिटी कोट्यामधले कॉलेजेस आहेत, ते आपलं आरक्षण चालू चालतच नाही, त्यामुळे तसंही हे माझ्या कामाचं नव्हतं.
हं. अच्छा.
परंतु मी बोललो चला एक प्रयत्न बघूया करून, तरी असू दे बोललो सर्टिफिकेट अगदीच कुठे काय कॉलेजमध्ये. चार तारखेला ॲप्लिकेशन केलेलं, मला सर्टिफिकेट कधी मिळावं माहिती?
कधी?
मला काल मिळालं सर्टिफिकेट, दोन महिन्यानंतर. हे बघा, ही माझी तारीख आहे, चार सात दोन हजार पंचवीसला मी सेतूला अर्ज केला
हं.
आणि त्याचं सर्टिफिकेट हे मला काल आलं, दोन महिन्यात.
दोन महिन्यानंतर.
आता जर अशी जर आपली ही चालली
हं. शासन व्यवस्था प्रणाली.
प्रणाली, बरं मी काय करत होतो त्याच्यामध्ये मी सर्व गोष्टी जमा करत होतो. तो जो माझा माणूस जायचा ना त्याला सांगायचो हे बघ ही तारीख आहे त्याच्यावरती कालची, हां एक नऊ दोन हजार पंचवीसला त्यांनी माझा इश्यू केला.
हं. हं. हो. आला आला बारकोड. हं.
कारण काय होतं हे काढण्याचं की एक तर मला प्रोसिजर बघायची होती, काय किचकट, कारण आम्ही लोकांना सांगतो काढा काढा म्हणून. एक दुसरी गोष्ट, ह्याच्यामुळे माझ्या कुठल्या तरी दुसऱ्या भावाला वगैरे किंवा चुलत भावाला वगैरे जे आहे त्यांना कोणाला काय मुलाला उपयोग झाला तर चाला. आणि अशा परिस्थितीमध्ये जर दोन महिने लागत असतील मुंबईसारख्या ठिकाणी, तर मग शोकांतिका आहे की मुलांचे मग सर्टिफिकेट्स काढून होणार कसे? त्यामुळे राज्य सरकारला आता असं कसं आलं की आता आम्ही सर्वात मोकळे झाल्यामुळे लवकरात लवकर ह्या लोकांना सर्टिफिकेट मिळण्यासाठी प्रक्रिया करणे हे माझं आता काम राहील. कारण जर तुम्ही आम्ही आरक्षण काढून दिलं किंवा एस सी बी सीचं आरक्षण आम्हाला लागू आहे पण आम्ही सर्टिफिकेटच नाही काढले, तर मग उद्या असं होणार की कोटा दहा टक्क्याचा आहे, <coughs> वापरला गेला दोन टक्के पण नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.